नराधम datta gade यानं दोन वेळा संबंधित तरुणीवर बलात्कार केल्याचं समजतंय. अत्यंत संतापजनक माहिती या प्रकरणात आता समोर येते. तरुणीनं मदतीसाठी टाहो फोडला, पण एसटीचे दरवाजे बंद होते. तरुणीला स्वतःच्या बचावासाठी आरडाओरडा करता आला, मात्र तोंड दाबून तिच्यावर अत्याचार करण्यात आले असं समजतंय. साधारणपणे अर्ध्या तासानंतर नराधम गाडेनं पुन्हा एकदा तिच्या शरीराचे लचके तोडले. आणखी तपशील घेणार आहोत. प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल सध्या आपल्याशी जोडले गेलेले आहेत, त्यांच्याशी आपण याबाबत बोलणार आहोत. ज्ञानेश्वर, पोलिसांनी या सगळ्या संदर्भात काही अधिकृत माहिती आणखी दिलेली आहे का? तिथे प्रत्यक्षदर्शी होते, त्यांचं याबाबत काही म्हणणं आहे का?
प्रत्यक्षदर्शी किंवा पोलिसांनी याबाबत अधिकृत माहिती दिली नाही. मात्र जो सगळा प्रसंग घडलेला आहे त्यातली जी माहिती समोर येते, ज्यात त्या नराधमानं एकदा नाही तर दोनदा अत्याचार तरुणीवर बसमध्ये केलेले आहेत. ती तरुणी जेव्हा पत्ता विचारत होती तेव्हा नराधमानं तिला एसटीमध्ये जाण्यास सांगितलं. ती त्या एसटीमध्ये गेल्यानंतर तो स्वतः एसटीत आला, त्यानं एसटीचं दार बंद केलं आणि आतमध्ये तिला जीवे मारण्याची धमकी देत तिच्यावर एकदा नाही तर दोन वेळा अत्याचार केले. आणि त्यानंतर जेव्हा त्या तरुणीनं पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली तेव्हा वेगवेगळी पथकं जी आहेत ती आरोपीचा शोध घेण्यासाठी पोलिसांची रवाना झाली. मोठा थरार रंगला आणि नंतर जो आरोपी आहे त्याला अटक करण्यात आलेली आहे.
जी ज्ञानेश्वर, धन्यवाद या सगळ्या तपशिलांसाठी.